व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
पाऊस आला बघ. तर नमस्कार मंडळी, आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आपण आता एक टार्गेट केलेला आहे की निसर्गाला एक देण आपल्याकडून म्हणून एक फॉरेस्टची जागा आहे. खड्डे बिड्डे पण त्याहीच खोदलेले आहेत. त्या खड्ड्यामध्ये आता आपण झाडं लावणार आहोत. ते घरी आपण उन्हाळ्यामध्ये बाटल्या घेतलेल्या, बाटल्या गोळ्या केल्या आणि त्यांना कापून त्याच्यात बी लावलेले, जांभूल, आंबे, फणस असे अनेक झाडं लावलेले, ते आता उगलेले आहेत आणि पाऊस पण चालू झाला आहे. ते उगलेले आहेत, ते आता आपण पाव पावसाच्या मुळे इथं आपण लावणार आहोत. आणि आपल्या सोबत आहे आज आपल्या सोबत आहे आज करण दादा. करण दादा कॅमेरा देत नाही, जाऊ द्या. ते आपला टार्गेट आहे की तीनशे चा तीनशे दोनशे झाडं लावण्याचा टार्गेट आहे. ते आपण आता व्हिडिओमध्ये दाखवूच. आता आम्ही आज एकोणतीस झाडं लावली, तीस झाडं आणलेली, पण एक झाड कुठं सापडेना आम्हाला झालंय. त्याच्यातनं आम्ही एकोणतीस झाडं लावलेली आहेत. आणि पाऊस चालू होता त्याच्यामुळे काय जास्त ती वेळ आली नाही. मी दाखवतो तुम्हाला जेवढी आली तेवढी. उन्हाळ्यामध्ये बाटल्या गोळ्या केल्या होत्या, त्याच्यात माती भरून झाडं लावलीत आणि आता पावसाचा सीझन चालू आला आहे आणि त्याच्यामुळे आता आम्ही हे झाडं घेऊन वरती फॉरेस्टची जागा आहे त्याच्यात आपण लावूया. अरे वाट पण बंद आहे. कसं जावं लागेल. तिथे गाडी आमची ठेवली आहे आणि इथे वडपूजन म्हणजे इथं वडपूजन होते आमच्या गावाचा वटपौर्णिमेला. आणि इथनं आम्ही आता जाणार आहोत, पण वाट बंद आहे सध्या. वाट इथे बंद केली बघा, ते वाट होती पण बंद केली. आता जायचं कुठनं झालं आहे आम्हाला. ही झाडं करंदाच्या जवळ आहेत. हाच प्रश्न पडला आम्हाला. आता वेगळी जागा मध्ये घ्यायला लागेल. ओके चला बघू आता काय. आम्हाला झाडं सपोर्ट देण्यासाठी सूत पाहिजे होता, तो आम्ही आता या वडाच्या झाडाजवळ घेतलेला, तो पण असा वेस्ट गेला असता. आणि आम्हाला काय सूत आणायची आठवण नव्हती, इथं दिसला म्हणून आम्ही आता सूत एक बंडल घेतलाय ते सपोर्ट झाडांना देण्यासाठी.
तर इथे आम्ही पंधरा मिनटं चालून आमच्या मुक्कामावर आलो आहोत, म्हणजे झाडं लावण्यासाठी. ही खड्डे बघा, हे आम्ही नाही खोदले, ते फॉरेस्टवालेच खोदलेले आहेत. ते त्यांचं काम आम्ही सोपं करतो. आता त्याच्यातच आम्ही झाडे लावतो. एक आता एक झाड लावून झालं, एक झाड लावला इथे. आणि ही आहे जांभूल, ही लावूया इथे, लावूया आता. ही जांभूल लावतो इथे, जागा चांगली इथे आहे इथे.
बरसतो मोगरा थेंब गंधाचे, भरजरी वेड हे ताल छंदाचे.
हा झाला आहे दुसरा झाड लावून. आता तिसऱ्या झाडाकडे लवकरात लवकर. दादा तिसरा झाड घेतोय, जांभळीचा घेतोय की वडाचा. हा बघा एक आपल्याला झाड सापडलेला आहे, म्हणजे सापडला म्हणजे आपणच लावलेला आहे तो. दादासा आलते मागच्या वेळी पोहायला धरणावर, याच्या साईडला आमचा धरण आहे, या धरणावर ते आलते पोहायला, तेव्हा इथनं एक फांदी तोडून ते लावलेली. चला आम्हाला एक पंचायत झाली आहे आता. आता पाऊस गेला आहे, अर्धा तास झाला आम्ही झाडं लावत. इथे एक लावला. आता पाऊस पडे त्याच्यामुळे काय आम्हाला हे भेटलं नाही, व्हिडिओ काढायला भेटला नाही. मोबाईल आम्ही लगेच ठेवले दोघांचे पण. पाय बघा ओले आहेत, कारण की पाऊस पडला बहुतेक. इथे एक लावला आहे. आम्ही आज एकोणतीस झाडं लावली, तीस आणलेली, पण एक फांदी कुठे तरी पडली.
तिथे तिथे दोन तीन लावलेत, तिथे चार आहेत बहुतेक. अशी झाडं लावलेत इथं पण. आणि पाऊस असल्यामुळे काय व्हिडिओ काढता आले नाही. आता इथेच आपण ब्लॉग संपूया आणि पुढचे आपण झाडं पुढच्या वेळी येऊ तर पुढच्या वेळी पण व्हिडिओ बनवू. इथेच आता एक खड्डे मारून बघा ते ठेवलेले आहेत फॉरेस्टवाले. हे गवत काढून ठेवतात, ते गवत इथला जाळत नाही की औषध नाही मारत. तर झाडं लावून झाले आहेत. तर सगळी तयारी करतो आम्ही, पीस पीस सगळं सामान हतियार भरतो आम्ही. हतियार म्हणजे हेच शीख आणि सलई एक आणलेली, कोयता एक होता आणि पारा एक होती, ते झाडं खोदण्यासाठी, जमीन खोदण्यासाठी आणि झाडं लावण्यासाठी. आता तो आम्ही भरतो आणि लगेच घरी शिव होतो, कारण की ते आम्हाला एक तास आलेला झाला. पाऊस बहुतेक पडत होता आणि आम्हाला काही व्हिडिओ काढायला भेटले नाही, मोबाईल आत होते. आता पण थोडा थोडा पाऊस झाला आहे बघा, वारा इथे सुटला आहे बघा. करंदा आपल्यासोबत आहे, वारा फुल झालेला आहे आणि आता जातो आम्ही घरी. बघा आता वाजले आहेत साडेसहा वाजले आहेत संध्याकाळचे, वारा फुल आहे. अरे बाबा चला चला घरी घरी, पाऊस आला बघा, फुल पाऊस. आणि आणि आम्ही आता आत टाकलेलो आहोत तिथे. पाऊस फुल, एक सत्री आहे त्याच्यात दोघ जण आहोत आम्ही. आम्ही वरती लावलेले आहेत झाडं आणि हे बघा आमचा हत्यार. हात धुण्यासाठी आम्ही इथे धरणावर आलो. आमच्या आमचं धरण बघा जिथे गावाचं, इथे हात धुण्यासाठी आलो आहे. इथे पोहतात आता साडेसहा वाजले, पावणे सात वाजले ते आदेश पोहतात बघा. तर आता आम्ही चाललो घरी. इथे आम्ही व्हिडिओ दाखवतो. पुढच्या व्हिडिओसाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आम्हाला सपोर्ट करा, तसे आम्ही व्हिडिओ टाकत जाऊ. कारण आपण आता घरी आम्ही दोघं जण चालतो, आज दोघं चालतो. पुढच्या उद्या परवा आम्ही जेवढी होईल मंडळी तेवढी घेऊन येऊ. तीन चार जण असले, पाच जण असले तरी बहुतेक झाडं लावता येतील. या आता बघू पुढच्या व्हिडिओमध्ये.